मला असं वाटतं की वंचितचा निर्णय जो आहे तो योग्यच निर्णय आहे कारण वंचितने मल्लिकार्जुन खरजे यांना पत्र लिहिलं होतं आणि महाविकास आघाडी आहे म्हणजे यांना विकासच करता आला नाही तरी महाविकास काय करणार आहे देशासमोर दुसरा पर्याय नाही नरेंद्र मोदी हाच एक मोठा पर्याय आहे सध्या काही नाही शिर्डीची जागा मागितले मात्र शिवसेनेने जाहीर केलेला असं तर एक तर शिर्डीमध्ये उभा राहण्याची माझी इच्छा होती एकदा मी तिथे दोन हजार नऊ मध्ये हरलो होतो आणि आयपीएल एखादी जागा मिळावी अशा पद्धतीचा आमचा आग्रह होता परंतु माननीय एकनाथ शिंदे यांची अडचण होती देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केला मी प्रयत्न केलेला होता परंतु ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे खासदार आले होते त्यांना त्यांनी अस्वच दिलं होतं की नंतर आपल्याला तिकीट नक्की देण्यात येईल आणि शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे तिथले सिटिंग खासदार होते त्यामुळे शेवट बनून प्रयत्न बोलूनही ती जागा आपल्याला फोडली नाही परंतु देवेंद्र फडणवीस पर यांनी रिपब्लिकन पक्षाला पुढचे जे माझं दोन हजार सव्वीस मध्ये माझे राज्यपत्र संपते ती कंटिन्यू करण्याचं आश्वासन दिलेलं आहे त्याचबरोबर केंद्रामध्ये आपल्याला राज्यमंत्रीपद राहता आहेच आहे पण केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री पदासाठी मी प्रयत्न करत असेल त्यांनी सांगितलेलं आहे त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जेवढ्याला विस्तार होईल इलेक्शन नंतर तेवढ्याला महाराष्ट्रामध्ये एक मंत्रीपद देण्याचं आस्वादन दिलेलं आहे एक एम एल सी पद देण्याचं आस्वादन दिलेलं आहे त्याचबरोबर सगळी महामंडळ आहे त्याची दोन चेअरमन पद काय सदस्य पद जिल्हा तालुक्याच्या कमिट्या एसीओ याच्यामध्ये सुद्धा आरपीएल प्राधान्य देण्यात येईल अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडल्यामुळं रिपब्लिकन पक्षामध्ये जी नाराजी होती त्या नाराजीच्या संबंधामध्ये त्यांना सांगितलं की आरपीआयचे झेंडे अनेक ठिकाणी ते दिसत नाही सरकार ज्यावेळेला सरकार आपल्या दारी अशा असे कार्यक्रम होतात त्यावेळेला तीन पक्षाचे झेंडे दिसतात आरपीआय झेंडा दिसत नाही त्याबद्दल आमच्या पक्षामध्ये त्या नाराजी आहे तर त्याच्यामध्ये सगळी दुरुस्ती केली जाईल आणि आरपीआयला तो सन्मान आहे तो दिला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं असल्यामुळं आणि गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये नरेंद्र मोदी यांनी जी कामं केलेली आहेत बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत मुंबईमध्ये इंदू मिलचं स्मारक जे आहे अकराशे बाराशे कुटुंब कर्ज करून त्या ठिकाणी होत आहे आणि जे अनेक कामं जी आहेत ती गेलेली असल्यामुळं रिपब्लिकन पक्ष आणि एन डी एसोबत राहण्याचा महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होती आणि या देशाचं संविधान मजबूत करण्यासाठी या देशाचं संविधान कोणी बदलू शकत नाही ते बदलणार बदलणार अशा पद्धतीने अफवा जरी पसरवल्या जात असल्या तरी त्या ठिकाणी मी त्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि संविधानाला मी अजिबात हात लावू देणार नाही ही भूमिका माझी आणि माझ्या समाजाची आहे क्षेत्रात तरी सुद्धा आपल्या समाजामध्ये वेगवेगळे घटक पक्ष आहेत त्यामुळे तरुणांनी काय करावं कोणत्या दिशेने जावं असं मला वाटतं तरुणांनी माझ्यासोबत आलं पाहिजे कारण मी योग्य दिशेने पुढे चाललेलो आहे आणि मी आंबेडकर आहे मी जरी बीजेपी सोबत असलो तरी अशा पद्धतीचे अलाइन जे असतात ते कॉमन मेन्यू गोळामध्ये केले जात असतात आणि ज्या ठिकाणी आपल्या समाजाला न्याय देणं आवश्यक आहे बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तेपर्यंत पोहोचलं पाहिजे भूमिका मांडलेली आहे आणि त्यामुळं जर एकट्याच या ताकदीवर जर सत्तेवरणं अशक्य असेल तर मित्र पक्षाच्या सहकार्याने आपण बोल गेलं पाहिजे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये जी इंडिया आघाडी आहे इंडिया आघाडी फक्त अफा पसरवण्याचं काम करत आहे समाजामध्ये भारत जोडो यात्रा काढत असताना भारत तोडण्याचं काम करत आहे आणि त्यामुळं ज्या काँग्रेसच्या हातामध्ये सत्तर वर्ष सत्ता होती त्याने कधी बाबासाहेबांनी मालकाची कामं पूर्ण केली नाही आणि त्यामुळं इंडिया आघाडीकडे जाण्याचा प्रश्न येत नव्हता त्यामुळं तरुणांना माझं आव्हान आहे की आपण शॉर्टकटचा विचार न करता लॉंग टर्मचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे माझं म्हणताना माझं सांगणं आहे की परिवर्तन होत असतं हे अमान्य करून चालणार नाही जर आपण खरे बुद्धिस्ट असू तर प्रत्येक ठिकाणी परिवर्तन होत असतं आणि आज बीजेपी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन झालेलं आहे जी बीजेपी दोन एकोणीसशे मध्ये दोन खासदारांची बीजेपी होती ती आज तीनशे तीन खासदारांची बीजी झालेली आहे त्यामुळे बीजेपीला दलित असतील बौद्ध असतील किंवा बहुजन असतील अल्पसंख्याक असतील सर्वांची मते त्यांना मिळत आहेत म्हणून नरेंद्र मोदी जी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होती त्यामुळे मला असं वाटतं की आजचा बीजेपी जो आहे तो सर्व जातीचा सर्व धर्माचा जा तो पक्ष आहे म्हणून आपण ते जरी काय बोललं तर ताबडतोब काहीतरी संविधान बदलतील काहीतरी असं होईल अशा आपण विश्वास नका आणि आपण माझ्यासोबत तरुणाने आलं पाहिजे असं माझं त्यांना मला असं वाटतं की वंचितचा निर्णय जो आहे तो योग्य निर्णय आहे कारण वंचितने मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं त्यांना महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली होती पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्यामुळं त्यांनी जो निर्णय स्वबळावर घेतलेला आहे तो योग्य निर्णय आहे त्यामुळे त्या ठिकाणी काय तर दुसरा काही अजिबात नाही आहे आणि ही जी महाविकास विकासच करता आला नाही तरी महाविकास काय करणार आहे जेवढे सत्ता होती नाही डेव्हलपमेंट ना करता आली नाही पण दहा वर्षामध्ये आपल्याला बदल जो आहे तो बदल जाणवत आहे आणि अनेक ठिकाणी आपल्याला बदलाची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते आहे त्यामुळं मला असं वाटतं की आज तर देशासमोर दुसरा पर्याय नाही नरेंद्र मोदी हाच एक मोठा पर्याय आहे महाविकास आघाडीमध्ये